जळगावच्या Pachora शहरात विनापरवाना अवैधरित्या शस्त्रांचा साठा करून विक्री करण्याच्या उद्देशाने तलवारी आणणाऱ्या विरुद्ध Pachora पोलिसांनी कारवाई करत तब्बल वीस तलवारींसह त्याला अटक केली आहे. Pachora पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी Pachora येथील माहिजी नाका परिसरातून सोहेल नामक तरुणाला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने तलवारी विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. त्याच्याकडून लपवून ठेवलेल्या ठिकाणाहून एकूण वीस तलवारी जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत सुमारे चोपन्न हजार रुपये इतकी आहे. तसेच काही तलवारी त्याने आधीच विकल्याचेही तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी Pachora पोलीस ठाण्यात आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात तलवारींचा साठा पकडल्यामुळे पुढील घातपाताची एक मोठी धोका टळला आहे.
झालं. एका माणसं आहेत, अ, पाचोरातच राहणारे माणसं आहेत, असं अ, तलवार आणलेलं आहे आणि शहरात म्हणजे एक एकांना सिक्रेटली लोकांना संपर्क करायचे, त्यांना विकायचं काम करतायत अशी माहिती प्राप्त झालं होते. मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहेत, नाव सोहेल शेख तबयुब शेख, वय चोवीस वर्ष, राहणारे Pachora, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांचं विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण अठरा तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले होते. मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेले आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून दोन तलवार आम्ही जप्त केलं, एकूण वीस तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ॲक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. अजून कोणाला विकले का, नेमकं ही तलवार आणलं कुठून, या विषयावर आम्ही तपास करत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.